अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. माणसे जितका वेळ रडतात ना त्यावेळेस त्यांच्या मनातील भावना बाहेर येतात. जेव्हा भावनांना कंट्रोल करता येत नाही तेव्हा त्या अश्रूमार्फत बाहेर पडत असतात. ज्या लोकांच्या डोळ्यातून अश्रू येतात ना ते खरोखर खरे असतात, कारण ज्यांना जास्त त्रास सहन होत नाही त्यांच्या डोळ्यातून आपोआप अश्रू निघतात. ते खूप हळव्या मनाचे असतात आणि असे भक्त देवाला खूप आवडतात. बाळांनो, देवाची सेवा भक्ती करत असताना कधी कधी तुमच्याही डोळ्यातून अश्रू येत असतील तर तुम्ही त्या भावना देवापर्यंत पोहोचवत आहात. असं नाही की त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात ती माणसं खूप भित्री असतात. त्या माणसांची एक भावना व्यक्त करण्याची पद्धत असते. गरीब व्यक्ती खूप कष्ट करतात आणि ते कष्ट करून मोठे होत असतात, म्हणून त्यांना त्या परिस्थितीची जाणीव असते. बाळांनो, आपल्याला जर रोज आयतं ताट मिळत असेल तर आपल्याला त्याची किंमत समजणार नाही, परंतु त्या ताटातील जेवण जो आपल्यासाठी बनवतो त्याला त्याची किंमत विचारा. आपल्याला आयतं मिळतं त्याची किंमत आपल्याला राहत नाही. म्हणून देव आपल्याला प्रत्येक गोष्ट देतात, परंतु ते देत असताना त्याची किंमतही आपल्याला समजावून सांगतात. त्यामुळेच आपल्याला जर एखादी इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर त्यासाठी देव अतोनात प्रयत्न करून घेत असतात. म्हणून बाळांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीची किंमत कळावी म्हणून महाराज हे सर्व काही करत असतात. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांची जे जे सेवा करतात त्यांनाही अनुभव आलेच असतील. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला सहजपणे प्राप्त होते तेव्हा त्याची किंमत आपल्याला कळत नाही, म्हणून त्या गोष्टीची योग्य किंमत कळावी म्हणून स्वामी समर्थ महाराज हे सर्व घडवत असतात. बाळांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत आलो आहे की प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण दडलेलं असतं, म्हणून प्रत्येक गोष्टीमागे मेहनतीचे कारण दडलेले आहे. मेहनत करून एखादी गोष्ट प्राप्त केली तर त्याची किंमत आपल्याला आयुष्यभर राहते आणि आपण त्याच्यावर प्रेम करत असतो. आपल्याला सहजपणे प्राप्त होणार नाही तर देवाला प्राप्त करण्यासाठी आपल्याला प्रयत्न आणि मेहनत करावीच लागेल. याचा भगवंतावर पूर्ण विश्वास आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि ज्यांचा विश्वास नाही ते आत्ताच हा संदेश सोडून गेले तरी चालेल. जे भक्त आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यामुळे आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा.
बाळांनो, जी मनात तुमच्या खदखद असेल किंवा काही शंका असेल आणि शंका असेल तर ती लगेच भगवंताला सांगून टाका. भगवंत कुठल्याही रूपात तुम्हाला त्या गोष्टीचे उत्तर नक्कीच देतील. जीवनात प्रत्येक गोष्ट शक्य आहे असं नाही, तर प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न करू शकतो, त्याची किंमत कळते तेच खरे स्वामी भक्त आहेत. आणि ज्यांना याची किंमत नाही समजली ते कधी स्वामींचे भक्त होऊ शकत नाहीत. बाळांनो, जे करायचंय ते मनापासून करा. जे बोलायचंय ते रोखठोक तोंडावर बोला, मागे पुढे करू नका. कारण ज्या वेळेस आपल्याला मागे पुढे बोलण्याची सवय लागते तेव्हा आपण जीवनात कधीच पुढे जाऊ शकत नाही. पुढे जायचं असेल तर रोखठोक तोंडावर बोला. जे खरं आहे ते खरं आहे आणि जे खोटं आहे ते खोटं आहे हे स्वीकारा. खोटं बनण्याचा प्रयत्न करू नका किंवा खोट्याला खरं बनवण्याचा प्रयत्न करू नका. त्यावेळेस त्याची शिक्षा आपल्याला लगेच नाही, परंतु काही कालखंडानंतर नक्कीच मिळत असते. तुझ्या कालखंडात आपल्याला स्वामींचे दर्शन घडेल, तो कालखंड आपल्यासाठी अमृतमय असेल. बाळांनो, प्रत्येकाला मोठे होण्यासाठी कष्ट करावेच लागतात. कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी कष्ट करावेच लागतात. कोणीही आज कष्ट केले आणि उद्या सक्सेसफुल झाले असे होत नाही, तर त्यासाठी कित्येक वर्ष त्याला अभ्यास, जिद्द, मेहनत आणि चिकाटीने प्रयत्न करावे लागतात. त्यांचे ते प्रयत्न व्यर्थ जाऊ नये म्हणून तो आणखी मन लावून अभ्यास करत असतो आणि परीक्षेत पास झाल्यानंतर तो मोठा अधिकारी बनत असतो. त्याचप्रमाणे आपल्या भक्तांना देखील सेवा सोडू वाटत नाही. आपल्याला नक्की दर्शन देतील याची त्यांना खात्री असते आणि ते भक्त सेवा करत राहतात. आणि एक दिवस असा उजळतो की फक्त आणि त्यांच्या फक्त भक्तीवर प्रसन्न होऊन स्वामी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः अवतरतात, बहीण भावांच्या रूपात येतात. म्हणून ज्यांनी आपल्याला आत्तापर्यंत साथ दिली तेच खरे आपले देवदूत आहेत. म्हणून त्यांच्याशी असणारे नाते जपायला शिका. अशी नाती पुन्हा पुन्हा आयुष्यात मिळणार नाहीत, आयुष्य मिळणार नाही. ही रक्ताची नाती आहेत हे उत्तर आहेच, परंतु जे रक्ताच्या पलीकडे आहे ते देखील खूप महत्त्वाची नाते आहे. एखादा मित्र जर तुम्हाला बोलताना वाचवत असेल, संकटातून तारत असेल, असा मित्र देवाचे रूप नाही तर काय आहे? म्हणून अशा मित्राची साथ कधीच सोडू नका. जो मित्र तुम्हाला चांगला सल्ला देत नाही तर वाईट देतो, अशा मित्राची साथ लगेच सोडा. कारण बाळांनो, वाईट शिकवणारे खूप आहेत, पण बाळा चांगले शिकवणारे लाखात एकच असतो. म्हणून चांगले शिकवणाऱ्यांची संगत नेहमी धरत चला. ज्यांनी आपल्याला संकटातून बाहेर काढलं, वेळोवेळी आपल्याला पैशाची मदत केली किंवा इतर कोणतीही मदत केलेली असू द्या, ते ज्यांनी केले त्यांचे उपकार कधीच ठेवू नका. कोणाचे पैसे बुडवू नका. जर तुम्ही स्वतः उपाशी राहिला तरी चालेल, परंतु कोणाचे पैसे बुडवू नका, कारण त्यांचे बुडवलेले पैसे आयुष्यभर लक्षात असतात आणि त्यांचे आयुष्यभर शाप आपल्याला लागत असतात. म्हणून बाळांनो, कोणाचे पैसे बुडवायचे नाही. प्रत्येकाने कष्ट करून पैसे कमवलेले असतात. तुम्हाला सांगण्यासारखे खूप काही आहे ज्या माणसाने दिवसेंदिवस लक्षात ठेवायला पाहिजे. जर या सर्व गोष्टींचा तुम्ही पालन केले तर आयुष्यात एवढं काही भेटेल ज्याची तुम्ही अपेक्षा देखील केली नसेल, कल्पना देखील केली नसेल. मन मात्र नक्की साफ असायला हवं. मन जर साफ असेल ना तर जीवनात कोणतीच गोष्ट कमी पडणार नाही. देव तुमच्या जीवनात अशी व्यक्ती पाठवतील जी तुमची उणिवा भरून काढतील, जे तुम्हाला वेळोवेळी मार्ग दाखवतील, वेळोवेळी तुमच्या चुका सांगतील. जर या क्षणी अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात असेल तर त्या व्यक्तीला जपायला शिका, कारण ती व्यक्ती साक्षात देवाने पाठवलेली असेल. बाळांनो, जीवनात आपल्याला संकटातून टाळणारा दुसरा कोणी नाही तर आपले देवदूत असतात. आणि आपले देवदूत म्हणजेच आपल्या जवळपास असणारे व्यक्ती असतात. कधीतरी चांगल्या लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये आपला मित्र बनवा. याचं कारण हेच असतं, त्याचे आणि तुमचे विचार जुळत असतात. विचार जुळल्यानंतर त्यांचे आणि तुमची मैत्री घट्ट होते. म्हणून बाळांनो, देव तुम्हाला कोणत्या रूपात येऊन मदत करतील याचा अनुभव तुम्हाला मिळाले असेल. म्हणून देवाची शक्ती ओळखायला शिका, देवाचे ते चमत्कार ओळखायला शिका. जगात कोणीच कोणाचं नाही, परंतु भगवंत सर्वांचे आहेत. अशा या भगवंताला वंदन करा आणि कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.